परमात्मा साक्षात कल्पवृक्षआहे. आपण नेहमी चिंता वाहतो म्हणून तो आपल्याला चिंताच देतो. आपण जर त्याच्याकडे आनंद मागितला तर तो आपल्याला आनंदच देईल. आपण जिना चढतो ते जिन्यासाठी नसून वरच्या मजल्यावर जाण्यासाठी असते. वरच्या मजल्यावर जाणे हे साध्य असून जिना हे त्याचे साधन आहे. त्याचप्रमाणे तीर्थयात्रा, व्रते, नेमधर्म ही साधने असून परमेश्वर प्राप्ती हे आपले साध्य आहे. पण परमेश्वर प्राप्ती बाजूलाच राहिली आणि आपण साधनांनाच घट्ट धरून बसलो आहोत. परमात्म्याला प्रपंच रूप बनवण्याऐवजी आपण प्रपंचाला परमात्मरूप बनवावा. मामलेदाराला बरोबर असलेल्या शिपायाची भीती वाटत नाही, चोराला मात्र त्याच्याबरोबर असलेल्या शिपायाची भीती वाटते. त्याचप्रमाणे भगवंत आपल्या पाठीमागे आहे ही जाणीव ज्याला असते त्याला उपाधींची भीती वाटत नाही, कारण ती त्याच्याच इच्छेने आली आहे अशी त्याची खात्री असते. श्री गोंदवलेकर महाराज.